नमस्कार, Tasty Bite मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लाडू म्हटलं म्हणजे आपल्याला पाकाचं फार टेन्शन असतं, त्यातल्या त्यात रव्याचे म्हटल्यानंतर आणखीच असतं, कारण रव्याला फार जास्त पाक झालेला नको आणि फार सैल पण नको. परंतु आज आपण अशा प्रकारे लाडू बनवतो की ते अजिबात बिघडणार नाही. त्यासाठी आपण इथे 3 वाटी रवा घेतलेला आहे, जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. आणि त्याला भिजवायसाठी आपल्याला दूध लागेल. आपल्याला रव्याला जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं. तुम्ही हवं तर यापेक्षा कोरडंसुद्धा करू शकता किंवा त्याचे लाडू बनवले गेले पाहिजे असा भिजवू शकता. आता आपण इथे जरा सैलसरच केलेला आहे आणि हातानेच आपण मेदूवडा ज्याप्रमाणे हातावर गोळा करून बनवतो त्याप्रमाणेच बनवायचे. तुम्ही हवं तर चापट बनवा किंवा त्याला मेदूवड्याप्रमाणे बनवले तरी चालेल, परंतु मी साधेच गोल चापट करते आहे. आणि असं नाही की आपल्याला गोलच पाहिजे किंवा मग चापटच पाहिजे, जाड पाहिजे, बारीक पाहिजे, काहीच टेन्शन नाही. घेतला आपला गोळा, थोडा चापट करायचा, तूप तापवलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये सोडायचा. तुम्ही हवं तर तेलसुद्धा घेऊ शकता. आता अशाप्रमाणे आपण एक एक दोन दोन जसे कढईमध्ये बसतील तसे तळून घेतलेले आहेत. आता हे असे संपूर्ण तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इतके हलके झालेले आहेत हे. आता त्याचे तुकडे करून आपल्याला मिक्सरला फिरवून छान अशी बारीक पूड करून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती दाणेदार रवा दिसत आहे. आता आपल्याला 3 वाटी रव्यासाठी 2.5 वाटी साखर घ्यायची. आता आपण साखर बुडेल इतपत पाणी घातलेलं आहे. आता पातेलं गॅसवर ठेवायचं. साखर विरघळेपर्यंत चमचा हलवत राहायचा. तर रव्याच्या मिश्रणात बेदाणे, काजू बदामचे काप आणि विलायची पावडर घालायची आणि सर्व एकत्र करून घ्यायचं. तोपर्यंत आपला पाकसुद्धा इथे होत आलेला आहे. त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे आपला पाक स्वच्छ होऊन जाईल. त्यावरती आलेली मळ काढून घेतलेली आहे. आता बघा तुम्ही किती छान स्वच्छ झालेला आहे पाक. आता लिंबू घातल्यामुळे आपला पाक जो आपण घट्ट करतो त्याची साखरसुद्धा बनत नाही. आता तुम्ही बघू शकता त्याचा शेवटचा तो थेंब आहे तो असा लवकर पडत नाही आणि छान तार तुटत आहे. आता आपला पाक तयार झालेला आहे. हा पाक गरम असतानाच आपल्याला रव्याच्या मिश्रणावरती घालून घ्यायचा आहे. हे मिश्रण आधी सर्व एकत्र करून घ्यायचं. आता आपण संपूर्ण पाक या रव्याच्या मिश्रणामध्ये घातलेला आहे. एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. अशा प्रकारे आपण हे गोळा करून ठेवलं आणि त्या 5 मिनिट झाकण ठेवलं होतं. आता 5 मिनिटांनंतर आपण याचं झाकण काढून लाडू बनवायला घेऊ. तुम्ही बघू शकता मिश्रण किती छान झालेलं आहे. सहज लाडू बांधल्या जातात. पाकसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती दाणेदार लाडू दिसत आहेत आणि छान रसिले आहेत. अशा प्रकारे आपण सगळेच लाडू जोडून घेतलेले आहेत. शेवटी त्याला खोबरा किस लावायचा. असे हे साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले लाडू नवशिके अगदी सहज बनवू शकतील. तुम्ही सुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या.
अशा प्रकारे आपले सर्व रवा लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.